रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. संत मुक्ताबाई अभंग. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. कारे भागलासी देवा कारे शिनलास, कारे भागलासी देवा कारे शिनलास, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. रूप तुझे पाहून या मन होई शांत, रूप तुझे पाहून या मन होई शांत. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम. आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. अनाथांचा नाथा हरी असे कृपावंत, अनाथांचा नाथा हरी असे कृपावंत. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. धन्यवाद.